मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या तलावांमध्ये अवघा दहा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मे महिन्यामध्ये पाऊस बरसला, मात्र जूनच्या सुरुवातीला त्यांना विश्रांती घेतली आणि त्यामुळे तलावांमधील पाणीसाठा कमी होऊ लागलाय. येत्या तीन दिवसात राखीव पाणीसाठ्याच्या वापराला सुरुवात होतीये. मुंबईच्या तापमानामध्ये वाढ झालेली आहे. येत्या चार दिवसांमध्ये मुंबईसह परिसरात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. काल सांताक्रूज वेधशाळेमध्ये चौतीस अंश कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या काही दिवसांमध्ये काही भागांमध्ये तुरळक ते मुसळधार पावसाची शक्यता. गेल्या चोवीस तासांमध्ये कोरोनाचे राज्यामध्ये एकशे सात तर मुंबईमध्ये चौतीस नवे रुग्ण आढळून आलेत. नवी मुंबई आणि Kolhapur मध्ये प्रत्येकी एकाचा मृत्यू झालेला आहे. तर राज्यामध्ये आतापर्यंत एकवीस जणांचा बळी गेलाय. सध्या राज्यामध्ये सक्रिय रुग्णांची संख्या सहाशे पंधरा झालेली आहे. मराठा समाजाच्या एसईबीसी आरक्षणाला स्थगिती देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. तुर्तास तरी मराठा विद्यार्थ्यांना एसईबीसी मधूनच शैक्षणिक प्रवेश मिळणार आहे. तर पुढील सुनावणी येत्या अठरा जुलैला होईल. गिरगाव आणि दादर परिसरात रात्रीतून पुन्हा ठाकरे कुटुंबियांचे बॅनर्स लागले आणि यावेळी राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे या काका पुतण्यांचे एकत्रित फोटो असलेले वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर्स पाहायला मिळत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे परेश तेलंग यांनी हे बॅनर्स लावले. शेतकरी कर्जमाफीसाठीच्या बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. दरम्यान बच्चू कडू यांची तब्येत खालावलेली आहे. काल मनोज जरांगे, महादेव जानकर, रविकांत तुपकर आणि खासदार निलेश लंके यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. महाराष्ट्राच्या झणझणीत मिसळीने जगातल्या ब्रेकफास्टच्या टॉप टेन यादीमध्ये स्थान पटकावलंय. सुप्रसिद्ध फूड गाईड ॲटलासनं जगातल्या पन्नास सर्वोत्तम ब्रेकफास्टची यादी नुकतीच प्रसिद्ध केली आणि त्यामध्ये मिसळसह छोले भटुरे आणि पराठा या भारतीय पारंपरिक रेसिपींचा सुद्धा समावेश आहे. उल्हासनगर जवळच्या आशळे गावामधील गावकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. गावामध्ये टोळक्यानं धारदार शस्त्र घेऊन पसरवलेल्या दहशतीविरोधात त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या समोर ठाण्यासमोर ठिय्या दिला आणि या टोळक्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये एका महिलेसह तरुण जखमी झाल्याची माहिती आहे. बेळगावच्या ककमरी इथं एका तरुणानं आत्महत्या केली आणि नोकरीच्या आमिषाने साठ लाख रुपयांचा गंडा घातल्यामुळे तरुणाने हे टोकाचं पाऊल उचललं. त्याने डेथ नोटमध्ये तिघांची नावं लिहून आत्महत्या केली आहे आणि या प्रकरणाचा पोलिसांकडून सध्या शोध घेण्यात येतोय. गोवंडीमध्ये धक्कादायक प्रकार घडला. एका डॉक्टरनं तपासणीसाठी आलेल्या सोळा वर्षीय मुलीचा विनयभंग केला आणि या प्रकरणी गोवंडी पोलिसात डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
सांगलीमध्ये सावकारांच्या चाचाला कंटाळून भाजी विक्रेत्या महिलेनं आत्महत्या केली आहे. यावेळी साठ हजारांसाठी महिलेनं जीवन संपवल्याची माहिती. आत्महत्ये अगोदर चिठ्ठीमध्ये महिलेनं सावकारांची नावं लिहून ठेवलेली आहेत आणि या प्रकरणी मिरजच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. नागपूरच्या चौकांमध्ये वाहतूक सिग्नलवर मराठीमध्ये सूचना लावण्यात आलेल्या आहेत. थांबा आणि जा यासोबतच मराठी आकड्यामध्ये सूचना देण्यात येत आहेत. यासह सिग्नल नियंत्रणासाठी ए आयचा वापर सुद्धा केला जातोय. गेल्या दहा दिवसांमध्ये नागपूर शहरामध्ये कोरोनाचे पंधरा नवे रुग्ण आढळून आल्याची माहिती आहे आणि यामुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाची चिंता सध्या वाढलेली आहे. जानेवारी ते मे या पाच महिन्यांमध्ये सतरा रुग्ण आढळून आलेत, मात्र दहा दिवसांमध्ये पंधरा नवे रुग्ण आढळून आल्यानं चिंतेत भर पडली आहे. नाशिक जिल्ह्यामधील भूमिगत पेट्रोलियम पाईपला छिद्र पाडून इंधन चोरी करण्यात येत असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आणि वेळीच पोलिसांनी दुर्घटना होण्याअगोदरच या घटनेचा तपास करत पाच जणांना ताब्यात घेतलंय. या टोळीकडून पाईपलाईनला छिद्र पाडून इंधन व्यवसाय करण्याचा प्रयत्न असल्याचं उघड झालं. Amravati मध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आक्रमकता पाहायला मिळाली. बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर सरकारचे बॅनर्स जाळत कार्यकर्त्यांनी निषेध केला. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला वर्ध्याच्या आर्वीमधील शेतकऱ्यांनी अभिनव आंदोलन करत समर्थन दिलं. आंदोलकांनी तहसीलदारांच्या दालनामध्येच कपडे काढत आक्रमक पवित्रा घेतला. साहेब अंगावर कपडे होते, आता ते पण घ्या असं म्हणत तहसीलदारामार्फत आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांना कपडे पाठवले. सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही करणार नाही असं बोललोच नाहीये. बच्चू कडूंनी टोकाची भूमिका घेऊ नये, राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलेलं आहे. बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घ्यावं, सरकार सकारात्मक आहे असं सुद्धा विखे पाटील म्हणाले. सरकारने दिलेल्या आश्वासनांचा सरकारला विसर पडलेला आहे असं आठवण करून देण्यासाठी आंदोलन आहे. बच्चू कडूंनी राधाकृष्ण विखे पाटील यांना उत्तर दिलंय. शेतकऱ्यांचा आवाज होण्याचा आम्ही सुद्धा प्रयत्न करतो, तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करता असा टोला सुद्धा त्यांनी लगावला. मनोज जरांगे पाटील यांनी Amravati मधील आंदोलनस्थळी जात बच्चू कडू यांची भेट घेतली आणि यावेळी जरांगेंनी बच्चू कडूंच्या तब्येतीची विचारपूस केली. बच्चू कडूंच्या मागण्या जाणून घेत त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. घसरणीनंतर चांदीच्या दरामध्ये पुन्हा बावीसशे रुपयांची वाढ पाहायला मिळते. चांदीचे दर आज एक लाख सात हजार दोनशे रुपयांवर गेलेत. सोन्याच्या भावामध्ये दोनशे रुपयांची घसरण होऊन शहाण्णव हजार रुपयांपर्यंत ते आलेले आहेत. तर चांदीसाठी जीएसटीसह आता एक लाख दहा हजार चारशे सोळा रुपये मोजावे लागतील.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांना शाल आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार झाला. यावेळी राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांच्यासह मान्यवर सुद्धा उपस्थित होते. आषाढी यात्रेसाठी एस टी महामंडळाकडून पाच हजार दोनशे विशेष गाड्या सोडल्या जाणार आहेत. विविध आगारांमधून गाड्या सोडण्याचं नियोजन आहे. वारीसाठी राज्यभरातून लाखो भाविक पंढरपूरला येत असतात आणि या भाविकांसाठी एस टी महामंडळाने विशेष सोय केल्याची माहिती परिवहन मंत्र्यांनी दिली आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी बैलजोडीचा मान यंदा गुंडरे पाटील घराण्याला मिळाला आहे आणि यंदा गुंडरे घराण्याची बैलजोडी माऊलींचा पालखी रथ ओढणार आहे. पालखी रथ सोहळ्यासाठी बैलांकडून शेती मशागत, बैलगाडी ओढणं असा सराव करून घेतला जातोय. अलमट्टीची उंची वाढवण्यास राज्य सरकारचा विरोधच आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणाले. अलमट्टी बाबतीत राज्य सरकारची अगदी स्पष्ट भूमिका आहे. इतर राज्यांप्रमाणे आपण देखील सर्वोच्च न्यायालयात अलमट्टी विरोधात गेलेलो आहोत असं सुद्धा ते म्हणतात. संभाजीनगर महापालिका निवडणुकीमध्ये चार वॉर्डचा एक प्रभाग होणार आहे. संभाजीनगरमध्ये एकूण एकशे पंधरा वॉर्ड्स आहेत. दोन हजार बावीस मधील वाढीव लोकसंख्येचा विचार करता एकशे पंचवीस नगरसेवकांसाठी तीस प्रभाग आणि एकतीसावा प्रभाग पाच सदस्यांचा करावा लागणार आहे. अलमट्टीची उंची वाढवण्यास राज्य सरकारचा विरोधच आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलंय. संभाजीनगर महापालिका निवडणुकांमध्ये चार वॉर्डचा वॉर्डाचा एक प्रभाग होणार आहे. संभाजीनगरमध्ये एकूण एकशे पंधरा वॉर्ड्स आहेत. दोन हजार बावीस मधील वाढीव लोकसंख्येचा विचार करता एकशे पंचवीस नगरसेवकांसाठी तीस प्रभाग आणि एकतीसावा प्रभाग पाच सदस्यांचा करावा लागेल. नागपूर महानगरपालिकेमध्ये धक्कादायक वास्तव समोर आलं. आरोग्य विभागामध्ये तेराशे पदं रिक्त असताना अवघ्या दोनशे त्र्याण्णव अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भरोशावर पालिकेची यंत्रणा काम करते. आरोग्य विभागामध्ये एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी अधिकारी यांची पदं मंजूर असताना त्यातील तेराशे पदं रिक्त आहेत. बेळगाव जिल्ह्याचं विभाजन करून चिकोडी आणि गोकाक या नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे आणि याच अनुषंगाने कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जिल्ह्यामधील सर्व आमदार आणि खासदारांची चर्चा करून नव्या जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार असल्याचं म्हटलेलं आहे. पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील चिंचणी वरोर वाढवण इथं समुद्र किनाऱ्यावर धूप प्रतिबंधक बंधारे नसल्यानं समुद्राचं पाणी थेट किनाऱ्यांवर येत आहे. समुद्री लाटांच्या मुळे अनेक झाडं कोलमडून पडलेली असून पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होतोय.
आदिवासी बहुल Yavatmal जिल्ह्याच्या कोलामपोडावर सध्या गाव बांधणीचा उत्सव सुरू आहे. दरवर्षी मे आणि जून महिन्यामध्ये कोलामपोडाची बांधणी केली जाते. कित्येक वर्षांपासून हा उपक्रम सुरू असल्यामुळे प्रौढ बांधव सांगतात, आषाढ पौर्णिमेपर्यंत गाव बांधणीचा कार्यक्रम सुरू असतो. चंद्रपूर जिल्ह्यामधील राजोली रेल्वे फाटकावर एका मद्यधुंद व्यक्तीनं रेल्वे ट्रॅकवर लोळत रेल्वे गाडीला अडथळा केला. या व्यक्तीची लोको पायलटनं धुलाई केली आहे. एका प्रवाशानं हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित केला असून व्हिडिओ व्हायरल होतोय.